नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, Swati Motivational Story यामध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. रात्रीच्या अंधारात आरती सावधपणे चालत होती. हातात कागदाचा तुकडा होता, ज्यावर समोर येणाऱ्या धोक्याबद्दल माहिती होती. तिचे हृदय धडधडत होते, पण तिला ठाऊक होते की समोर येणारा धोका सोपा नाही, विश्वास आणि फसवणुकीचा संगम आहे. ती प्रत्येक पावलासाठी सावध होती. झाडांची सावली हलक्या वाऱ्याने डुलत होती आणि प्रत्येक झुळूक तिच्या कानावर एक आल्हाददायक पण भीतीदायक आवाज आणत होती. तिच्या मनात सतत प्रश्न चालत होते, पुढे काय होईल? हा खरा धोका आहे की फसवणूक? मी योग्य निर्णय घेऊ शकते का? अचानक झाडाच्या मागून हलका आवाज आला, आरती, तूच आहेस का? आवाज ओळखीचा होता, पण धक्का बसला. अंधार आणि प्रकाशाच्या ओघात ती व्यक्ती दिसत नव्हती. फक्त छाया आणि हलकी कृती दिसत होती. आरतीने शांतपणे हातातले पत्र घट्ट धरले आणि हळूहळू पाऊल पुढे टाकले. त्या व्यक्तीने हळूच हसत एक टोक उचललं आणि हातात त्याच्या पत्र होतं आणि ते उघडताना एक रहस्यमय चमक तिच्या डोळ्यासमोर पडली. आरतीने काही बोलू न देता फक्त त्याच्या हालचालीवर लक्ष केले केंद्रित केले. तिच्या मनात विचार आले, जर मी चुकीचा निर्णय घेतला तर परिणाम भयंकर होतील. तिच्या हृदयात अनेक भावना एकाच वेळी उलगडल्या, भीती, संशय आणि थोडी आशा. तिच्या मनात निर्णय झाला, ज्याचा विश्वास वाटतो त्याच्याशी सामना करावा लागेल, पण मूर्खपणाने नाही. जसे ती पुढे सरकत होती, त्या व्यक्तीने अचानक मागे वळून अंधाऱ्या गल्लीमध्ये गायब झाला. आरती थोडी शांत झाली, पण तिच्या मनात प्रश्न अजूनही होते, हा खरा कोण आणि पुढे काय होईल? आरतीने पत्र तपासलं. शब्द एकत्र येताच तिला समजले की हा धोका बाह्य नाही, तर तिच्या आतल्या निर्णयाशी संबंधित आहे. आता तिला फक्त बाह्य धोका नाही, तर मनातील संशय जिंकायला हवा. हलक्या अंतरावर उजेड दिसला. तिथे तिचा मित्र उभा होता. डोळ्यात गंभीरता आणि काळजी. त्याने विचारलं, आरती, तुला माहीत आहे का खरं काय चाललंय? आरती थोडी थांबली. तिचे हृदय धडधडत होते. तिने मनात विचारलं, जितके सत्य समोर येईल तितकी मी मजबूत राहील. सावल्यांमधून हलक्या हालचाली जाणवल्या. आरतीने श्वास घेतला. प्रत्येक पावलावर लक्ष केंद्रित करून पुढे सरकत राहिली. पत्राच्या एका कोपऱ्यात लपलेले रहस्य दिसले. धोका खोलवर आहे आणि त्यात विश्वासाचाही मोठा भाग आहे. थोड्या अंतरावर तिने पाहिले की गल्लीत आणखी काही हलकं हलत आहे. तिच्या मनात विचार आला, ही फसवणूक आहे की खरी परीक्षा? आरतीने ठरवलं, मी जरा सावध राहून, मन डोकं शांत ठेवून सामना करेल. प्रत्येक पावलासोबत तिला अधिक धैर्य आले. अंधाराच्या गडद कोपऱ्यात ती पुढे सरकत राहिली आणि प्रेक्षकाला जाणवले की आरती आता फक्त धोका नाही, तर विश्वास आणि धैर्याच्या परीक्षेतून जात आहे. थोड्या अंतरावर अचानक मग एक मोठा आवाज झाला, पृष्ठभागावरून काहीतरी पडल्यासारखं. आरतीने हाताच्या प्रकाशात पाहिलं तर एका जुन्या संदुकीची छाया दिसली. हळूच तिने जवळ गेली. संदूक उघडताना तिला दिसलं की आत काही जुने पत्र आणि जुनी नकाशा ठेवले आहेत, ज्यावर काही संकेत कोरीत आहेत. हे का इथे आहे आणि हे संकेत म्हणजे काय? आरतीने विचार केला. तिने नकाशा उघडून पाहिला आणि तिला हळूहळू समजलं की ही फसवणूक खूप खोलवर पसरलेली आहे. आता तिला फक्त बाहेरून येणारा धोका नाही, तर रहस्यमय संकेताचा अर्थ शोधणे आवश्यक आहे.
सावल्यांमध्ये हलक्या पावलांचा आवाज परत आला. आरतीने तोंड उघडलं, पण काही बोलू शकली नाही. ती आपल्या बुद्धी आणि धैर्यावर अवलंबून होती. तिच्या डोक्यात विचार आला, जर मी योग्य निर्णय केला तर मी ह्या फसवणुकीला उघड करू शकते. त्या रात्री आरतीने सर्व सावधतेने नकाशा तपासला. पत्रातील संकेत वाचले आणि मनात ठरवले की आता ती कोणावर विश्वास ठेवणार आणि कोणावर नाही हे ठरवेल. आरतीचा सामना अजून सुरू आहे. पुढच्या भागात समजेल की तिचा खरा शत्रू कोण. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.